नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला साबुदाण्यापासून पदार्थ बनवायचा आहे, मऊ लुसलुशीत पाणीदार आणि जास्त मेहनतही न लागता असा पदार्थ बनवून घ्यायचा आहे. कारण आपण साबुदाण्याची खिचडी बनवतो तर तिला शिजायला खूप वेळ लागतो, पण आपण असं एक ट्रिक करायची आहे, अजिबात शिजायला वेळही नाही लागणार आणि पाणीदार अशी मऊ लुसलुशीत खिचडी होणार आहे आणि बटाटासुद्धा नाही घालणार आपण, वेगळाच पदार्थ घालणार आहे. मी आता साबुदाणा रात्री भिजून घेतलेले आहे, ते सगळे असे मोकळे करून घ्यायचे आहेत आणि थोडंसं त्याच्यावरती पाणी घालायचं आहे. पाणी मैत्रिणींनो याच्यासाठी घालायचं आहे, आपण रात्रभर भिजत ठेवले होते हे आणि सकाळी करायचे लवकर म्हणून रात्री भिजत घातलेले. आता त्याच्यावर थोडंसं पाणीचा हपका मारून तेलाचे दोन चमचे घालायचे आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आपल्या साबुदाण्याला तेल सगळं लागलं पाहिजे, म्हणजे जास्त तेलही नाही घालायचे, दोन चमचे पुरेसे आहे. आता मी एक चाळण घेतलेली आहे आणि त्यालासुद्धा तेल घालून घेत लावून घेतलेलं आहे आणि गरम पाण्या ठेवलेलं आहे पॅन करायला. आता छान मी चाळण पसरटच चाळण घ्यायची आहे आणि खालचं भांडंसुद्धा आपल्याला पसरटच पाहिजे. आता त्याच्यावर अशी चारी बाजूने आपल्याला साबुदाणा ठेवून घ्यायचा आहे. आपण त्याच्यामध्ये तेल तर लावून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त पाणी तर धरणार नाही त्याच्यामध्ये, म्हणून आपण पहिलं तेल लावून घ्यायचं साबुदाण्याला. आता ठेवल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं असं झाकण ठेवायचं आहे. पाच मिनटामध्ये आपली मऊ लुसलुशीत पाणीदार अशी खिचडी सॉरी साबू तांदूळ वाफून होतात. आणि आपण सगळं आता सगळीकडून हलवून घ्यायचं आहे आधी, कारण वर खाली केल्यानंतर वरचे साबू तांदूळ आणि खालचे साबू तांदळाला लवकर आपल्या वाफ बसते, म्हणून वर खाली केल्यावरती सगळ्या ता साबू तांदळाला वाफ बसेल असं आधी करून घ्यायचं आहे आपल्याला दोन मिनटं झाल्यानंतर. आणि हलवून झाल्यानंतर परतही आपल्याला दोन मिनटं ठेवायचं आहे झाकण लावून, म्हणजे सगळ्या बाजूनी वाफ लागून आपला साबू तांदूळ छान मऊ लुसलुशीत पाणीदार होईल. आता मी रताळी घेतलेली आहे, तीन स्वच्छ धुवून घेतलेली आहे, थोडंसं खरवडलं आहे त्याच्यावरचं साल. आपल्याला जास्त सालही काढायची नाही आहे, फक्त बाजूचं काढून घ्यायचं आहे, दोन्ही बाजूचं. आणि किसून घ्यायचं आहे आपल्याला रताळी. रताळी मैत्रिणी याच्यासाठी किसायची आहेत, पटकन शिजलं जातं, जास्त वेळ नाही लागत रताळी किसल्यानंतर. तुम्ही कापून बारीक बारीक चकत्या करून सुद्धा घालू शकता, पण असं किसून घातल्यानंतर त्याची टेस्ट वेगळीच येते. झालेलं आहे पहा आपलं किसून हे रताळी. आता आपण एक पाहू आपली शाबू तांदूळ झालेले आहेत, ते सुद्धा आपण वर खाली करून ठेवायचे आहे. तुम्हाला दिसतंय पहा असा लगदा झालेला, पण त्याचा लगदा होणार नाही, मोकळी सटसटीत अशी आपली साबुदाणाची खिचडी होणार आहे. आता तेल थोडंसं घातलेलं आहे आणि तूपही घातलेले. तेल घातलेलं आहे शेंगदाण्याचं आणि तूप घातलेलं आहे गावरान. त्याच्यामध्ये जिरंही घातलेलं आहे आणि ही मिरचीचा ठेचा घातलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे घाला तिखट आणि मिरची, तुम्हाला कसं वाटत तसेच. आता आपण किस करून घेतलेला आहे रताळ्याचा, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे आणि छान हलवून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. मैत्रिणी व्हिडिओ संपूर्ण पहा. खिचडी एकदम मजेदार मस्त टेस्ट लागणारी अशी खिच साबुदाण्याची खिचडी होणार आहे. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीत खिचडी करता ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा आणि माझीसुद्धा पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एक कमेंट आणि लाईक करत जा आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता आपला रताळ्याचा किस छान हलवायचा आहे आणि अजिबात वेळ नाही लागत, दोन मिनटंसुद्धा नाही लागत रताळ्याचा किस शिजायला. थोडीशी एक वाफ आली का पटकन हलवलं का आपला रताळ्याचा किस शिजून मोकळा होतो. पहा छान त्याला तेलही सुटलेलं आहे, याचा अर्थ आपला किस शिजला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे पहा. एकदम सुंदर दिसायलाही छान आणि खायलाही तेवढीच भारी लागते. आता आपण त्याच्यात मीठ घालायचं आहे चवीनुसार. आपल्या मी मिरच्यांच्या अंदाजाने मीठ घाला. थोडीशी मैत्रिणी आपण साखरही घालून घेऊ. साखरेचा खूप छान स्वाद येतो असा गोडसा थोडासा असा रताळ्यामुळे, कारण रताळं पण थोडं गोड आहे, त्याच्यामुळे थोडीशी आणखीन साखर घातली का खिचडीची चव वेगळी बदलते. हाय का नाही भन्नाट रेसिपी. आता दाण्याचा कूट आपण घेतलेला आहे शेंगदाणे भाजून.
त्याचा दाण्याचा कूट केलेला आहे. कूट जास्त मोठा ठेवायचा नाही, दरदरीतच ठेवायचा आहे. थोडा आधी घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडा नंतर घालायचा आहे शाबू तांदूळ घातल्यानंतर. पहा मैत्रिणींनो, आपल्या साबू तांदळाचा कसा लगदा झालेला दिसतोय, पण कढईत घातल्यानंतर अगदी मोकळी सटसटीत फडफडीत अशी आपली साबुदाण्याची खिचडी होणार आहे. आता साबू तांदूळ चाळणीमधला सगळा घालून घेतलेला आहे. आता परतवत राहायचं आहे. जेवढं व्यवस्थित परतणार तेवढी आपली खिचडी मोकळी दाणेदार होणार. मैत्रिणींनो, आपल्याला आता साबुदाणा शिजवायची गरज नाही, पण असा मोकळा होस तोपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. त्याचा चिकटपणा कमी होतो कढईत घातल्यानंतर. आता आपण थोडासा वरूनही शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. थोडासा ठेवला आहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि तेही तुम्हाला सांगते का ठेवला आहे. आता आधी आपण घातलेला शेंगदाण्याचा कूट छान आपल्या रताळ्याच्या किसाला लागणार आहे आणि मिरचीला पण. आणि आता वरून घातलेला शेंगदाण्याचा कूट आपल्या साबू तांदळाला लागणार, ह्याच्यासाठी थोडा वरून मी टाकणार आहे, म्हणजे आपले साबू तांदूळसुद्धा छान लटपटतील शेंगदाण्याच्या कुटामध्ये आणि चिकटपणा त्याचा कमी होईल. ही ट्रिक आहे, नक्की करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मैत्रिणींनो, माझी रेसिपी तुम्हाला जर आवडत असल्या तर तुमच्या मैत्रिणीलाही शेअर करा, त्यांनाही कमेंट करायला सांगा आणि आवडल्या तर नक्की करून पहा आणि एक लाईक आणि सबस्क्राईबही करा. आता हलवून पहा, झालेली आहे मोकळी सटसटीत आपली खिचडी. अजिबात असा चिकट गुंडा राहिलेला नाही. तुम्ही पाहिलं असेल, आपण जेव्हा वाफवली तेव्हा साबुदाणा तांदळाचा छान असा चिकट गुंडा झाला, पण मैत्रिणींनो तसं राहत नाही. कढईत टाकल्यानंतर मोकळी सटसटीत आपली खिचडी होते. नक्कीच करून पहा. आता थोडं हलवल्यानंतर आपल्याला काहीही असं झाकण वगैरे ठेवायचं नाही, फक्त हलवत राहायचं आहे आणि साबू तांदूळ वेगळे होत राहणार.
आता ह्या खिचडीवर नक्कीच ताव मारा. आज तर उपवास असणारच आहे सगळ्यांचा. पहा कशी छान बटाटा नाही घातला काय नाही, अशी हेल्दी अशी आपली साबुदाण्याची खिचडी झालेली आहे. आता मी वाढून घेते. तुम्ही असं सकाळी करून खा किंवा उपवास सोडत नसेल तर रात्रीसुद्धा तुम्ही ही खिचडी करून खाऊ शकता आणि मस्त मेजवानी करू शकता. बाकी दुसरं काहीही करायची गरज लागणार नाही. कोणी बेफर तळतं, कोणी रताळी उकडतात, पण अगदी आणि पोट भरेल आणि मनसुद्धा तुमचं भरेल. मैत्रिणींनो, करून पहा रताळ्याची खिचडी, नक्कीच आवडेल. आणि रंजना किचनला परत एकदा सांगते, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मोकळी सटसटीत अशी खिचडी धाल झालेली आहे. दाणासुद्धा छान पाणेदार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि झटपट होते, काहीही वेळ न लागता. नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी ही छानच ट्रिक आहे, काहीही कळत नाही. बाय बाय, भेटूया पुढच्या.